शेतकरी मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक नवीन शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेले आहे आणि सध्या नांगरणीचा सीजन आहे, तर ते नांगर खरेदीचा देखील विचार करत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे नांगर उपलब्ध आहेत, तर त्यापैकी आपण कोणता निवडावा आणि कोणते नांगर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत? तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात नंबर वन नांगर म्हणजे लेमकेन नांगर, त्यानंतर ग्रीम सिस्टीम हा एक नांगर ब्रँड आहे, त्यानंतर उमिया आहे, ओम साई आहे, अमर आहे, पॉप्युलर आहे, असे वेगवेगळे प्रकारचे ब्रँड मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आता शेतकऱ्यांनी नांगर निवडताना आपल्या परिसरातील शेतकरी कोणते नांगर वापरतात याकडे नक्की लक्ष दिलं पाहिजे आणि चर्चा करूनच नांगर खरेदी केले पाहिजे. पण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे जुने नांगर आहेत ते कोणत्या कंपनीचे आहेत आणि ते कसे चालतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन क्लिक करून तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी तुम्ही मला फॉलो करून ठेवा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.